पुण्यात गुन्हेगारी प्रकरणं वाढत असताना माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या सायलेंट मोडवर चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसमध्ये असताना धंगेकरांचा आक्रमक पॅटर्न सगळ्यांनी पाहिला होता. पोर्शे कार अपघात, ससूनमधील ड्रग्ज प्रकरण, ललित पाटील रॅकेट यावर त्यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं होतं. पण आता शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ते शांत झालेत असं म्हणत राजकीय वर्तुळात प्रश्न विचारले जात आहेत. धंगेकरांनी प्रवेशावेळी माझ्या माध्यमातून 100 लोक येतील असं सांगितलं होतं, मात्र आजपर्यंत एकही प्रवेश झालेला नाही. शिवाय ते मित्रपक्षाच्या नेत्यांसोबत कुठे दिसलेलेही नाहीत. पूर्वी पोलिसांपासून महापालिकेपर्यंत मुद्दे उचलणारे धंगेकर आज पुण्यातील गुन्हेगारीवर एकही शब्द बोलताना दिसत नाहीत. त्यामुळे सत्तेत गेल्यावर धंगेकर पॅटर्न बदललाय का असा सवाल आता उपस्थित होतोय. प्रेक्षक हो, तुमच्या मते धंगेकर सायलेंट का झालेत? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.